गाडीवर बसवायचं बहिणीला, बाजारात न्यायचं, थाटामाटानं साडी घेऊन यायची.
पण मी माया मनाने आवडतीची आणली ना, मग बी काही हक्क बनतो ना.
काय तिला
रोहिणी, ए रोहिणी, रोहिणी
काय?
नमस्कार.
नमस्कार.
तर स्वागत आहे मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, रोहिणी राम सावळे ब्लॉगमध्ये. आणि इकडं बघू शकता तुम्ही,
तिथं झोपलेली.
पुन्हा चालली.
मला कोण चाललं घेऊन म्हणून जायला?
तू काय वेडी आहे का रोहिणी? तुला मी काय बोलतो तू समजून घेत जा आधी.
मग तुम्ही विचारायला कसं तुम्ही चालली मग बरोबर बोलले.
मी काय बोललो, काय बोललो मी तुला? सगळे मला बोलते, तुम्ही मलाच बोलायला लागली का?
मग तुम्ही मला बोलत नाही का मग?
हा,
आणि नाव तुला कोण नका तुम्हाला बायला कोण नाही बोलत.
सगळे मला नाव ठेवते, सगळे मोठे मोठे पानं दाखवते. मी ऐकून घेतो म्हणून तू अशी बोलते का माझ्यासोबत?
हो, तुम्ही ऐकून घेता, तुम्ही ऐकून घेता.
हा, मग
वा, जमलं तुम्हाला.
काय जमलं? तिला देऊ नाही पाहिजे तू, जा.
तुम्ही ऐकून घ्या.
रडायला लागली ती खूप, लवकर ये. हे बघा इकडे स्वामीनी झोपेला आहे. हे बघा, हे बघा. तुम्हाला एक सांगू का प्रॉब्लेम काय झालेला आहे? आता बघा, आता हिला मी काय बोललो, तू चालली का? तू मला काय म्हणली, तुम्ही नेता का? मला सांग, तुला नेलं तुझं लक्ष कुठं राहतं? आता आपल्याला ती हे मागवायचं आहे, आपल्या बाईला डायरेक्ट ती बॅग असते कोणची तरी, काहीतरीच नाव असतं तिला, काय नाव असतं? हा, ट्रॅव्हल्स काहीतरी असतं ती.
ट्रॅव्हल्स नसतं, वेगळंच नाव आहे, वेगळंच नाव आहे.
मग काय? आणि तुला कधी नाही नेलं मी, ही सांग बरं. हा, तुला नेलं कधी नाही?
पुण्यात आल्यापासून कधी गेलो तुम्ही बाहेर मला घेऊन?
गेलोच नाही.
एकदाच गेलते तुळशी बागेत गेलो बस.
एकदा गेलो, हा. आणि दुसऱ्यांदा, हा, तिसऱ्यांदा कुठं नाही गेलो, कुठं नाही गेलो.
बस त्या डिमांड मध्ये. त्याच्यानंतर कुठे गेलो का? मग बोलायला नका.
मी तुला बोलायला लावालो. तू असं, तू मला सांगतो असं कसं बोलते का रोहिणी डायरेक्ट?
जाऊ दे बर का हो.
तू जरासा विचार करत जा ना, काय बोलायली काय नाही. मला दरवेळेस तुला सांगणं पडायला. सगळ्यांना नाही वाटतं, फॅमिलीला मला नाही वाटत का मी एकटा जातो?
तुम्ही आता रागवण्यासाठी व्हिडिओ चालू केला का?
रागवालो नाही मी.
तुम्ही रागवायला
तू बोलली काय मला, तुम्ही नेता का, त्याच्यावर मी तुला बोलायलो.
राहू दे, सर्व तुझं चालेल.
तो व्हिडिओ चालू झाला, तोंड पडेल असतं रोहिणी. हा,
कधी पडलेला असतो तो?
तेव्हा आता बी तोंड पडेल तुझं.
मग तुम्ही बोलला म्हणून.
मी काय बोललो तुला? जे खरं तेच बोललो ना, का वाईट व्यतिरिक्त काय बोललो विषय?
मला बी वाटतं ना माझ्या बायकोसोबत फिरायला जावं म्या, का मला एकट्याला जावं वाटतं? तर समजदार होय तू. आता झाले 2 महिने देऊन आपल्याला कुठतरी आपण बाहेर आलो राहायला. मस्तपैकी मेकअप गिकअप करायचं, थोडा मस्त राहायचं. ते सोडून तू मलाच उलट बोलते यार रोहिणी.
आता बोलणार नाही, चुकी झाली, सॉरी. आता नाही बोलणार, उलटून नाही बोलणार, काहीच नाही बोलणार.
जाय, तुला जायचं मी सांभाळतो, जाय.
मला नाही जायचं.
तू म्हणते नेत नाही, तू जाय आता त्यांच्यासोबत जाय तू, मी तिथं सांभाळतो, जाय.
मला नाही जायचं कोणासोबत.
तो आज जितका जीव आहे मा बी तितकाच जीव आहे. तू असं नको बोलू, कुणीकडच्या कुणीकडं नको बोलत जाऊ. आणि तुला खरं बोलले की तुला राग काऊन येतो आणि रडती काऊन, तुम्हाला हेच समजत नाही. मी तुला काय कोणत्या गोष्टीला नाही बोललो का काय बोललो, माझ्यासोबत अशी काऊन वागते सगळे, मला हेच समजत नाही बाबा. जातो हिला आता घेऊ.
मला नाही जायचं.
हे असं बोलणं आहे ना, मग त्याच्यामुळे मला राग येतो.
कोमल आले परत परत वादा चालले तुमचे.
तर हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे बघा इकडं, यांना तुम्ही ओळखत असाल, यांचा पण चॅनल आहे युट्यूबला. आणि तुम्ही कुठं चालले?
गाडीवर चाललो ना भाजी घ्यायला.
हा
गाडीवर चाललो ना भाजी घ्यायला. भाजी घ्यायला चाललो.
भाजी घ्यायला. आणि रोहिणी एकटी चक्का घरी, आजीला घरी ठेवलं का?
आजी नाही का? हा.
बरं चला दाखवा आज तुम्ही भाजी कसं घेता, व्हिडिओ मध्ये दाखवतच.
नाही ते बरोबर नाही.
आता बघा ती तिकडे राहतो, कोण नसतं रागवत, असं कसं रागवून. आणि एका ताईची कमेंट पण आलती की तुम्ही रिस्टार्ट करा मोबाईल तर रेंज येईन. मी आता कंप्लेंट रेज केलेली आहे बघा एअरटेलवाल्या कंपनीला.
केला का मग?
रेंजच नाही येईल हो इकडं. तुमचं सिम कार्ड कोणचं आहे? हा जिओला आहे. चला घ्या घ्या, शेवग्या शेंगा घ्यायच्या.
शेवगा कसा दिला?
भैया शेवगा कस दिला?
नाही खाणार माणसं खायचं, नाही खाणार माणसं खायचा.
शेवगा कस दिला?
शेवगा 40 रुपये पावशेर आहे.
400 रुपये पावशेर
हा.
आहे. 400 रुपये पावशेर.
40 रुपये.
400 रुपये.
नाही रे.
40 रुपये का? ठीक आहे, घे मग.
30 लावत ना? 30 लावत ना?
हा,
30 30.
30 रुपये पावशे.
आणि ते मक्का पण घे.
वांगे 30,
काढले आहे शेवगा. शेंगा वांगे आहे का काय?
वालाच्या शेंगा कशी दिल्या हो?
70.
मेथी.
हा, मेथी 20ला आहे.
ओ काका.
कांदे 100ला 4 किलो.
सरक, मी काढतोय. या घे ना.
हो, कोणत्या वालाचे 30 रुपये पाव.
नाही रे, तू चांगला नाही घेत.
ये घे. चल, ते मक्के का.
मेथी, मेथी 20ला म्हणला ना ते किती वेळा सांगू?
मक्के पण घेतो थोडेफार. ओ, मक्के कसे दिले? हो बा, मक्के कसे दिले?
हा, मटकी, मटकी 30, मका 50 रुपये किलो आहे.
मक्का मक्का. 50 रुपये किलो. ठीक आहे, चल लावा नंबर मग.
नाही रे, एवढा महाग नाही.
आणि आई फायनल आपल्या व्हिडिओमध्ये आलेली. 2-3 दिवस रेस्ट केला आहे ना. चांगले का?
हम्म. मी 40 लावते ना.
लावून ना, कमी करा ना काही ना काही. एकच फिक्स भाव नसतो. ए शानू, ती कुठं चालली? कुठं चालली शानू? तुम्हाला नाही घ्यायचं का भाजीपाला?
गाडी आली.
हा, चल.
30 रुपये लावले गे. हा,
थांबा थांबा,
पैसे नाही ना, देते ना.
हे घ्या ना.
कोथिंबीर देऊ?
हा, हे 60 रुपये
हे घ्या. चल.
देऊ का अजून?
चल, कितीच घेतला काय?
लय झाला 125 रुपयाचा. पाय थैली बी भरली.
चल, तू रोज येते काय भाजीपाला घ्यायला?
मग
काय एक दिवस आड, दोन दिवस आड?
हे आजच संपत ही भाजी.
आजच संपती का?
एकच भाजी आणली ना आपण, मिरच्या तळायच्या.
आणि ते कालच्या पावशेर वांगे आणलेले या का भाजीमध्ये गुडूप झाले का ते?
रात्रीच केली. अर्धा किलो पाहिजे होते.
अरे पब्लिक किती झाली हा.
आता हे शेंगाची भाजी करते. अर्धा किलो शेंगा पाहिजे, पण मग मी पावशेरच आणले.
फ्राय शेंगा कर बरं आहे. तू उकडं घालती का?
हा.
त्याच्यात हळद टाकायची आणि मीठ टाकायचं थोडं. पहिले उकडून घ्यायच्या आणि मग रस्सा बांधणार त्याचा.
हा.
भारी होतं काळ्या मसाल्यात.
हा.
तर चला, तुम्हाला भेटतो घरी गेल्यावर. आई 3 दिवस झाले बोलत नव्हती, तुम्हाला सांगतो काऊन नव्हती बोलत. चल, काय इकडे बघ, काय पान चालू आहे. हे बघ, काय पाहता तुम्ही?
काय नाही.
कोणची मालिका पाहिली? हा, कोणची मालिका पाहिली?
हा. पाहून राहिले लक्ष्मी माझी.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही नाही गेला का यांच्यासोबत?
नाही बा.
काऊन?
मग चालणं होत नाही, काय नाही.
जायचं ना रिक्षात बस.
हातात बघा काय घेतला आम्ही.
बापरे बा. नमस्कार नमस्कार नमस्कार.
हातात घ्या लागला होता. खाली आणलेले आहे.
कधी उठली तू स्वामिनी?
झोपलीच कुठे?
ए स्वामी, मग आता तर झोपेतून उठून नाही आणलं. कुठं झोपली तर?
नाही, 4 वाजता.
हा, 4 वाजता मी एक पोस्ट केली, आमचा व्हिडिओ किती मिनिटा लोक तुम्हाला बघायला आवडेल, सांग बरं काय कमेंट आली असं?
काय? काय?
किती मिनिटं लोक?
20 मिनिट, 20 मिनिट.
तू कस काय ओळखलं का?
बरोबर.
हा,
कमेंट आली, 20 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा रामदादा.
आणि तू व्हिडिओमध्ये कोण नाही देत माय?
हे आता बी येत नाही.
मी काय विषय झाला माहिती का, त्या ताईला मी काही बोललेलं नाही, पण हिला असं वाटलं की मी काही ना काही बोललो, म्हणून ही मला बोलायलाच नाही ताई आल्यापासून. हा काय
मग मग लेकरू 12 कोसावर होती माहिती का?
का मग काय आम्ही काय तिला काय आता बोलायला नको आई मला. तू
खालवर बोलता मला लेकराला मला राग नाही तुम्हीच
कोण खालवर बोललं? आता मला म्हणली ती साडी आणायची, मग आणलीत काऊन नाही घेतली? मला काय म्हणली ती?
असं समज म्हणे घरी गेली.
मग आता हे चुकीचं आहे का नाही?
तिच्या बापानं तिला साडी आणली.
तर आणली मी मान्य करतो, पण भावाचा बी काहीतरी मान ठेवा ना.
काही नाही भाऊ बोलते आधी मग करते.
लहान आहे म्हणून मला तुम्ही सगळे बोलता, मी कवरक सहन करणार बरं आहे?
करावंच लागन तुला, करावंच लागन ना.
हा,
आपल्या गाडीवर बसवायचं बहिणीला, बाजारात न्यायचं, थाटामाटानं साडी घेऊन यायची.
भाऊला बोलतो कोणी, ताईला बोलतो का? पण मी माया मनाने आवडतीची आणली ना, मग बी काही हक्क बनतो ना.
काय तिला नाही आवडली ना?
त्यांना नेसायची, त्यांना घालायची
पण भाऊचा काही अधिकार आहे का नाही? तू कसं बोलते का तू?
आहे पण त्यांना नेसायची, त्यांना आवडते.
काय तुला अधिकार काय? तू आई लहान सारखी उलट बोलायला.
तुम्ही लहान आहे.
ती त्या तोंडातून काढ, तिच्या तोंडातून काढ लवकर.
तिला खेळायचंय ते, खेळायचंय ते.
काढ, खेळायला नाही ती, काढ काढ. ओय तित्या, ओय ओय तित्या, ओय.
अहो काय तोंडात घालायलाच लेकराला ते.
सोडा, खेळू द्या आम्हाला.
तू वेडी आहे का तू?
ते खेळण्यासाठीच आणलेली ते.
तोंडात घालायला ती खेळणं आणि तोंडात घालणं काही कळतं का नाही?
ते तोंडात घालायसाठीच आणलेले, तोंडात घालण्यासाठी तेच आणले.
खेळणे ते.
हा सरी.
अय, तुझा बाप्पा कुठे रे?
पप्पा कुठे आहे सांग.
बाय बाय.
पप्पा कुठे आहे?
बाहेर गेले का? आणि तुमचे व्हिडिओ कोण नाही येले?
टाइमच नाही मला.
तुम्ही करायचं ना व्हिडिओ शूट मग.
आई, ही पोरगी पूर्ण घालायला लागली ना आतमध्ये.
करायला एवढं जमत नाही ना मला.
मग आमचे व्हिडिओ बघायचे, भाऊचे व्हिडिओ बघायचे.
एवढं पूर्ण घालते आतमध्ये पूर्ण.
करणार आहे आता थोड्या दिवसात चालू.
असा फटका द्यावा तुला ठेवून.
तोंड पुस तिचं, तोंड पुस. नुसतं तोंडात घालती.
गंदे.
हाव हाव.
एवढं एवढं आतमध्ये घातलं, एवढं या पाय, एवढं एवढं आतमध्ये घातलं एवढं.
स्वामिनी, ए स्वामिनी. त्याच्यामुळे का आई मला बोलत नव्हती.
औ.
3 दिवस झाले व्हिडिओ मध्ये नाही आई.
एवढं आतमध्ये घातलं, एवढं एवढं पूर्ण.
खूप जणांचे कमेंट आलेलं आहे मला की दादा आई बोलत नाहीये.
घालत जाऊ ग.
पण आता काय होतं माहिती का, महिनाभरातून एक दिवस तरी असं येतो की आईचे माझ्यासोबत वाद होते.
त्यात तुम्ही चालू करते.
हा, आणि तू भाजीपाला आणायला कोण नाही गेली?
घरी कोण आहे?
मला फोन लावायचा आणि तुम्ही आलो नसतो का? इथंच होतो मी खाली. विचार बरं आईला
हाय.
कुठं होतं काय मी.
मला कसं येतं?
मस्त शेवगा फ्राय,
तिकडं होते ते, मी आले तेव्हा तिकडं होते, आता आले ते. त्या काकाला सोडलं.
शेवगा फ्राय करा आज, शेवगा फ्राय.
नाही रे भाऊ, एवढ्या जणांना शेवगा फ्राय पुरते का?
काय मग आणतो ना परत
आम्हाला शेवभाजी करायची.
शेवभाजी. तू एकटीच खाय रोहिणी,
शेवग्या शेंगाची भाजी करायची आम्हाला, मोठी मसाल्याची.
तू एकटीच खाय शेवभाजी.
मला शेवग्या शेंगाची भाजी खायची. हे द्यायचं का तोंडात घालायला?
आणि तू काऊन नाही गेली काय?
नाही, लेकरं सांभाळून सांभाळून जीव आंबट होते.
काऊन तर कोणाला सांभाळ सांभाळ?
लेकरं.
मग आता मला सांग, जाऊ द्या, बोललो असतो मी, जाऊ दे.
बोल ना.
आले का भाऊजी? आले का ते? किती वाजता आले ते?
1 वाजता.
तू तर म्हणे जालन्याला जायचं आपल्या चौकाला.
जायचं ना रूम खाली झाल्यावर.
आ
रूम खाली झाल्यावर जायचं ना.
कधी होणार आहे?
12 तारखेला.
अच्छा, तू येईल का ग जालन्याला?
कुठं?
काऊन? चल एक भेट होऊन जाईन उभ्या उभ्या तो आईची.
ते मग कोमल ते एकटाच घरी, लेकरं ते सांभाळीन का काम करीन का काय?
बाप रे बाप, किती चिंता आहे का पोरीला.
महालक्ष्मी जाऊ ना.
महालक्ष्मी टायमाला जाते.
तिच्या तोंडातून काढ का ते. स्वामिनी, ए स्वामिनी,
हिला गणपती बसायच्या वक्ती महालक्ष्मी उठेस तर आणतच नाही तिच्या मायच्या घरी.
काय
पोट भर माया कर मायला.
का
आणतच नाही 15 दिवस ते.
गणपती दिवस
टीव्हीचा आवाज कम कर रोहिणी,
कमीच आहे.
तिकडेच ठेवते.
तुला मी आधीपासून सांगितलं. तर 20 मिनिटं लोक आपल्याला व्हिडिओ बनवायचे.
मला किती दिवस झाले सिरियल बघायला भेटणार नाही.
आता 20 मिनिटापर्यंत आपल्याला व्हिडिओ शूट करायचे. आता रोहिणी घेणार 10 मिनिटाचा, मी घेणार 10 मिनिटाचा. आजपासून चॅलेंज लागलेले आहे आमच्या दोघात.
हो का? काय भेटेल मला चॅलेंज लागलं तर?
तुला जे पाहिजे ते भेटल.
त्या दिवशी 1000 दिले नाही मग.
देल नाही तुला. नेट चालू आहे का इथं?
कुठं दिले मग त्या दिवशी 1000 तुम्ही?
इथं नेट चालू आहे का ते सांग.
नेट नाही, तुम्हाला कॅश देईन म्हणून कॅश नाही दिले मग.
माझ्याकडे ATM कार्ड नाही आहे, जालन्यालाच विसरलं.
अरे मी देते आणून, माझ्याकडे नाही ATM card.
तो ATM card जमतं का त्या बँकेचं?
हो मग मला नाही माहित, पण तुम्हाला मला कॅश देते म्हणून.
काय बोलेल तू काय नाही. तो ATM card काय करायचं मला?
नाही पण तुम्हाला मला कॅश देते म्हणून.
ते त्याला ATM card देऊन टाकतो यावलं, ते बरोबर ते याच्यातून पैसे काढून घेतो.
काय अर्थ आहे त्याला?
तेच पैसे परत मला यायले,
हा, मग एवढं तर काय आलं,
मग तुला हे समजायला का?
काय बोलायला म्हणून आपण
तेच पैसे परत मला यायले, मला 1000 रुपये पाहिजे ना मग.
तर मग मी तुला तेच सांगालो, माझं ATM card जालन्याला विसरलं. मी फक्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायला आता. काय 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 बस झालं ना मग आता.
होय असं किती घालेल तोंडात तू, हट घालेच नाही आता, बस झाला आता खेळायचं.
हा
येड
बस झालं ना आता.
गंदे
ते खायसाठीच आणलं का तिला?
खेळासाठीच
खेळासाठी खायसाठी एकच सांग.
खेळते ते, खाण्यासाठी काय ते बोट घालस रे तरी बरे
पहा आता हिरोईनीचं म्हणणं काय आलं.
नाही काय आई बोट घालस रे तरी बरे खेळायला.
दन कौ राहील ती हे बा, कधी पाहिलंच नाही खेळणार.
मस्त वाटेल तिला चाटायला ते.
ए स्वामिनी चल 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 चल. धर का माझ्याकडे घेतो मी तिला. जर धर माझ्याकडे दी तिला, इकडे दी. कशी खाती बघतो मी. इकडं आण, दी इकडं धर हे.
उभं नको करू,
फक्त उभं धरू नका.
नको नको रक्त.
काय का काय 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 काय? तर चला मी तुम्हाला डबल 5 मिनिटांनी भेटतो. आता हे येईन, यांचा व्हिडिओ घेतो जरासा, काय काय आणलं काय काय नाही बघतो त्यांच्याकडं आजचा.
काही नाही आणणार.
आम्हाला नेलं नाही ना,
ओम दादा म्हणले काही नाही घ्यायचं, गपचूप चला तर फिरायला.
बघू ना आता. तर चला
एक तर आहे ते विजू होते शॉपिंग करण्यात फक्त.
थांबू.
काय करायले
चाललेच शिकायला.
इकडे? काय चालू आहे आई? आज घर खरंच भारी दिसायला ग.
हम्म.
पुरं पसारा साफ केला तुम्ही घरातला आज.
हम्म.
असं ठेवा जा ना तुम्ही घर.
लेकरं ठेवतात का रे भाऊ?
लेकरं म्हणून घर स्वच्छ आहे आज.
तू काय करायला ते सांग मला आधी.
मी मक्का उकडायला टाकली.
हा.
मका मका मधू मक्का.
आणि खाली काय घ्यायचं ना त्याला ठेवायला.
नाही, आता चालले घेऊन.
धुवून घे त्याला चांगलं, तसे धुणारच होती ती.
बसल्या बसल्या शिजलं. सोलून टाकले म्हणलं घेऊन टाका, टाकून द्यायच्यात.
हा चल.
थांबले. मग तुम्ही काय तेवढंच व्हिडिओ चालू केला, मग काय करणार?
मग आता 20 मिनिटाचा व्हिडिओ द्यायचा म्हटलं तर 20 मिनिटाचं कुठं ना कुठं जोडणं पडेल ना. रोजचे व्हिडिओ तर टाकणं पडेल आपल्याला. हा काय
हम्म.
तुला करणार नाही का पिऊ नाही म्हणून?
कर माहिती.
पिऊ नाही परी नाही तर पुरं दांगडं कमी झालं.
अरे बाप.
हो काय?
हम्म.
एवढं शिलणं पडतं का त्या
शिजत नाही ना.
तिच्यात? काय कर मग ते काय थोडीशी हळद आणि मीठ टाक, पहिले उकळून घे चांगल्या, मस्त वास येतो मग त्याचा.
हम्म.
400 रुपये किलो म्हणला ते माणूस मला आई. चार असं केलं त्याने 400 म्हणजे 400 का म्हणे. हो म्हणलं 400 रुपये किलो कावापासून झालं हो? 400 पावशेर पावशेर हा.
400 रुपये पावशेर म्हणा.
मग नंतर म्हणे 40 रुपये.
हम्म. ते मला पाहिल्यावर म्हणे 40 रुपये.
हा मग तो किती आणले?
नाही, 30 रुपये.
30 रुपये का?
हम्म.
अर्धा किलो घेतलं का?
पावशेर.
अर्धा किलो मागत त्याला.
30 रुपयाच्या.
नाही, 55 रुपयाचे.
हम्म. काय करू? अर्धा किलो कोणाला खाऊ घालू? पाणी मानी करू, एवढा महाग भाजीपाला झाला.
काय होतं खाल्लं तर? ती थोडी रोज रोज आपल्या घरी पाहुणे येणार आहे.
नाही, संपत नाही ना अर्धा किलो.
खात नाही कोणी जास्त.
संपत नाही का?
हम्म.
अशातला विषय का?
मग तुला काय म्हणाली मी, अर्धा किलो आणून कोणाला खाऊ घालू? संपत नाही ना.
अच्छा.
एकदा खाल्लं कोणी फिरून खात नाही ती भाजी.
एकदा एक एकच प्लेट भाजी घेतात, चार शेंगा रस्सा.
तू काय करायली, वरणातल्या करायली का करायली?
मसाले.
वरणाच्या नको करू, वरणाचे खात नाही वाटत.
हम्म. खाली दे, हात लांब करतो गेले की जाईल.
हा ते वरण तर मला आवडतच नाही काय.
हम्म. वरण कोणाला आवडत नाही, पण मग पातळ भाज्या पाहिजे.
तर चला आता येईलच आहे, घेतो यांचा व्हिडिओ मी. चला.
परी माझ्यासाठी काय आणलं तू? आम्हाला आणलं लगेच तू.
मामा.
हा दादा दादा.
बोलून आले का त्यांना मग?
आणि मग तुम्ही दोघीच आल्या का?
को तुम्ही कोण सोबत आले मग?
राधिका मामी.
कुठे ती?
कुठे ते?
खाली बसला.
हो का?
तो
परी, ए मम्मा, माझ्यासाठी का आणलं तू?
दाबून दे ना.
सगळं आणलं.
मला कोण सोडून गेली मम्मा तू?
बेटा, मला कपडे आणायला.
कुठे नाही घाटगोटी नाही का?
ए मम्मा, मला कोण सोडून गेली तू?
शाळेत जायचं नाही का उद्या?
नाही, उद्या सुट्टी आहे शाळेला, सॅटर्डे उद्या.
आता मला
शाळेत जायचं नाही उद्या?
इथं बनायचं.
तिला नाही का हो? तिला लाडा विचार, मम्मा काय आणलं, बरोबर सांगते ती. ए मामा, मला काय आणलं तू? मामा, मला कॅडबरी नाही आणली.
काय केलं तिकडं? तिकडं काय केलं? लवकर सांग.
ए मामा, कॅडबरी नाही.
बडं खाल्लं.
बड काय?
हा.
Burger, burger.
Burger.
अजून काय खाल्लं काय?
सॉस टाकलं त्याच्यात, खाल्लं ते.
बाय.
बाई,
का?
दोन सॉसे त्या.
जेवून आले का हो तुम्ही?
काय खाल्लं तुम्ही?
आवाज कमी कर टीव्हीचा.
जेवून नाही आलो.
काय खाल्लं मग?
ते काय म्हणतात ते बर्गर.
बर्गर म्हणे, बर्गर. पहिले सांग ना मामा, मला काय आणलं तू?
ठाकरे.
मला सांग ना काय आणलं. मम्मी कुठे बाई? मम्मी आपली?
घरचे.
मम्मी बी एसटी नाही येईल का?
तुझी मम्मी कुठे आहे?
मम्मी बी एसटी नाही येईल का?
दोन रिक्षा करून आली का?
नाही, ते बसली.
नाही, तुम्ही
एकच.
एका रिक्षेत एवढे जण कस का बसले?
ती गई ना.
चौघच झाला मी.
चौघजण.
एक, दोन, तीन.
ओ, काय करणं चालू?
दिसा नाही का तुला?
काय दिसांनी?
हा.
काय?
दिसा नाही मी काय कराल?
किचन वाटा साफ. किती वेळेस साफ केला असेल किचन वाटा तुम्ही?
असं दिसला पाहिजे मला रोज. आणि हे पा, इकडे येऊन पा, हे पा, तिच्यावर दिसायला काय आता?
कुठे येले?
किती घाण केलं तुम्ही. मस्त, जितकं फ्रेश वाटलं तितकं चांगलं राहत, माहिती का? आता हे सगळ्या पसारा काढणार मी खालचा.
आता?
आता नाही, आता राहू देतो.
आता?
आता ही स्वयंपाक चालू आहे, हिचं जेवण घेऊन झालं.
फेकून देऊ का रे? कामच नाही ना.
हो.
काय?
लाईटच आहे ना.
नाही, ते याच आहे नळाचं त्या.
हा, लाईटच. तर बघा आता. आणि तू काय करायला दाखव बरं.
माझी आवडती चटणी.
कशाची? हा, आता पहा बरं, पहा बरं, किती मस्त दिसायला.
शेंगदाण्याची.
हे कप्पा गिप्पा जाऊ द्या ना आता. आई, थोडेफार हे कप्पा गिप्पा जाऊ द्या ना.
आता ठेवतो. कुठं?
जे जे कामाचं आहे तेच ठेवा इथं.
थोडंफार पसारा म्हणा.
अरे यो म्हणताना
चल काढ लवकर.
काय?
तू काय करायचं होतं?
शेंगदाण्याची चटणी.
चल ना मग, कर ना लवकर.
मिक्सर मध्ये मिक्सर चालू करायचा आहे मला.
कर ना मग.
आवाज येईल तुमच्या ह्याच्यात.
नाही नाही कर. आज दाखव चटणी कशी केली तो. काय काय टाकलं बघितलं ना ते तुम्ही बघा.
लसूण, शेंगदाणे, लाल तिखट, मीठ.
हा. तुला आवडते कधी? बर. हे इकडं शेवगाच शेंगा व्हायला बघा. आणि इकडं व्हायले आपले काय का तिकडे कुकरमध्ये काय?
काय?
मक्का.
मधुमक्का.
हा चल कर चालू.
वा याच्यात.
हा येऊ दे थोडंफार, थोडं एवढं ऍडजस्ट करा. झाली का? आवड धोबडच केलेली आणि अशीच भारी लागते तेल टाकून ती.
त्याच्यात आज लाल तिखट कमी पडलं.
मग अजून टाकेल का?
टाकलं मग अजून.
अजून टाक.
राहू दे, बस झालं. पोट दुकान त्या पोरीचं आई.
मी काय सांगू, जे मी तिला आडवं बोलेल.
मीठ बी टाकून घे तिच्यात. मीठ पण टाकून घे. आय मक्का झाला का?
शिट्टीच तर नाही.
झाले नाही आग.
शिट्टी एकच झाली त्याच्यात. आज नाही, आज मेरा खतम गेम ओव्हर झाला याचा. आज नाही.
पण तुला खोबरं माहिती कुठे आहे का?
चल घे, चल चल.
आओ 2 मिनिटं देते खाली.
फिरायला कधी? हा, चल. खातो मी आता मक्का, तुम्हाला भेटतो मी परत थोड्या वेळानं. आता खूप वेळेस रिपीट शब्द झाला असं ते येतच बाबा. व्हिडिओ थांबवायचं म्हटल्यावर मी खालचा पसारा मी साफ करणार आहे उद्या, नाही तर रात्री जेवण झाल्यावर. चला.
आम्ही सगळे झोपून तुमची रामदादा सगळं साफसूफ करू.
हा.